स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला ऋण फेडता आले पाहिजे यावर एक सुंदर कथा सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ नवनवीन या चॅनलवरती टाकत असते. आणि तुम्ही जर खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जगात मोठ्या मनाच्या माणसांची संख्या फारच कमी आहे. त्यातून मानवी जीवनातील टप्पे इतके कमी असतात की थोड्याच लोकांना मोठेपणा मिळवण्याची संधी मिळत असते. परंतु तरीही प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनातील वाटा प्रामाणिकपणे, सन्मानाने आणि शक्य तितक्या हुशारीने उजळल्या पाहिजेत. परमेश्वराने दिलेल्या बुद्धिरूपी देणगीचा त्याने सदुपयोग केला पाहिजे. आपले व्यक्तिगत जीवन सर्व दृष्टीने उत्कृष्ट बनवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. व्यक्तीचे जीवन उत्कृष्ट बनले म्हणजे सृष्टीचे जीवन उत्कृष्ट बनायला वेळ लागणार नाही. अगदी बारीक बारीक गोष्टीतसुद्धा मनुष्याने न्यायनिष्ठा, सत्यनिष्ठा, सचोटी आणि विश्वास राखला पाहिजे. म्हणजे काय तर परमेश्वराने त्याला जन्मजात दिलेल्या भांडवलातच त्याने चोख रीतीने आपला कारभार बजावला पाहिजे. जेव्हा श्रीराम आणि सीतामाता वनवासाला गेल्या होत्या तेव्हाची सुंदर कथा आहे. वनवासाच्या काळात माता सीतेला खूप तहान लागली होती. तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितले पण पाणी कुठेच मिळाले नाही. सर्वत्र जंगलच दिसत होते. तेव्हा श्रीरामाने पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जिथे कुठे पाणी असेल तेथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखव. तेव्हा तिथे एक मोर आला व श्रीरामाला तो मोर म्हणाला, येथून थोड्याशा अंतरावर एक जलाशय आहे. मोर श्रीरामाला म्हणाला, चला मी आपणास जलाशय दाखवितो, पण तिथे मी उडत उडत जाईन आणि आपण चालत चालत येणार आहात, त्यामुळे आपल्या दोघांची चुकामुक होऊ शकते. म्हणून मी मार्गात एक एक पंख टाकत जाईन, त्यामुळे तुम्हाला मार्ग सापडेल व आपण जलाशयाजवळ पोहोचाल. आपल्याला माहिती आहे का, मयूरपंख हे एक विशेष काळी व विशेष ऋतूमध्ये पंख त्याचे तुटून पडत असतात. पण मोराच्या इच्छेविरुद्ध जर पंख निघत गेले तर मोराला त्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे काय झालं, त्याचा मृत्यूचा काळ जवळजवळ येत होता. मोर ज्या जलाशयापर्यंत जात होता त्या तिथंपर्यंत तो एक एक मोराचे पीस टाकत होता.
आणि त्याचा मृत्यूचा काळ हा जवळजवळ येत होता. तेव्हा तो मोर म्हणाला की मी किती भाग्यशाली आहे की जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले आहे. माझे जीवन धन्य झाले आहे, असं तो मोर म्हणू लागला. आता मरताना माझी काही इच्छा बाकी राहिलेली नाही. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने मयुरास म्हटले की माझ्यासाठी जे मयूरपंख इच्छेविरुद्ध तू काढून माझ्या मार्गामध्ये टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावरचे ऋण झाले आहे व जो ऋणानुबंध झाला आहे हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्कीच तुझे फेडून टाकीन. माझा कृष्ण अवतारात तुला माझ्या माथ्यावर धारण करील. त्यानुसार पुढच्या अवतारात श्रीकृष्ण अवतारात त्यांनी आपल्या माथ्यावर मयूरपंख धारण केला. वचनानुसार मयुराचे ऋण उतरले. ह्याच्यावरून आपण काय तात्पर्य घेऊ शकतो की जर प्रत्यक्ष भगवंतच मागील जन्मातले ऋण फेडून पुढच्या जन्मात फेडावे लागत असेल तर मग आपण तर मनुष्य आहोत, न जाणो आपणास कितीतरी ऋण फेडायचे असेल. आपण तर अनेक ऋणानुबंधात अडकलेले आहोत. हे ऋण फेडण्यासाठी कित्येक जन्म आपल्याला कमी पडत असतात. अर्थात आपणास जे काही भले करायचे आहे ते या जन्मातच करायचे आहे, कारण पुढचा जन्म कुठला असेल हे आपल्या कोणालाही माहिती नसतं. म्हणून तुम्ही चांगले कर्म करत राहा. मनुष्य जन्मातच ऋण फेडता येते. अजून एक महत्त्वाचे, पूर्वीच्या ऋणानुबंध असल्याशिवाय माशीसुद्धा अंगावर बसत नाही. त्यामुळे मागच्या जन्मातील देणेकरी, वैरी ज्यांना त्रास दिला गेला हे आपल्या या जन्मी भाऊ, बहीण, नातेवाईक, शेजारी या रूपात आपल्या ऋण वसूल करत असतात व ज्यांना आपण मदत केली तेही या जन्मी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली परतफेड करत असतात. त्यामुळे सरळ मार्गी चला. मी कोणालाही त्रास दिला नाही, मग माझ्या बाबतीत असे का होते याची कधी खंत करू नका. समर्थ रामदास स्वामीसुद्धा म्हणतात, मनात्वची रे पूर्व संचित केले, तयासारिखे भागणे प्राप्त झाले. देह प्रारब्धावर सोडून मन सद्गुरुचरणी व वाणी नामस्मरणात गुंतविल्याशिवाय जीवनातील गंमत व आनंद अनुभवायला येणार नाही. म्हणून तुम्ही सतत चांगले कर्म करत राहा, कारण जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी व्यक्तिगत कर्तव्य हे असतेच. कारण कर्तव्य हा मानवी जीवनाचा गाभा आहे. देवाने नेमून दिलेले कर्तव्य देवाचे रडगाणे न गाता प्रत्येकाने ते विना तक्रार पार पाडले पाहिजे. मानवी जीवनात कित्येक प्रसंगी अंधकाराची दाट छाया पसरते. अशावेळी मानवी अंतःकरणात तेवणारा कर्तव्याचा नंदादीप तो अंधकारात्मक मार्ग उजाळून टाकीत असतो. म्हणून माणसाने तो नंदादीप सतत प्रज्वलित ठेवावा. त्यावर काजळी येणार नाही इकडे सातत्याने त्याच्याकडे लक्ष द्यायला हवे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.